मित्रांनो, स्वागत आहे आपला Fakt police bharti या चॅनलवर. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 120च्या 8% म्हणजे 6च्या किती टक्के? तर मी तुम्हाला ऑफलाईन बॅचमध्ये शिकवलं होतं, त्यानुसार शब्दानुसार मांडणी करायचं. प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे पहिले 120, 120 च्या शब्द वापरलेला आहे. च्या म्हणजे काय म्हटलेलं आहे आम्ही, गुणाकाराचं चिन्ह वापरायचं. 120च्या किती 8% म्हटलेलं आहे. टक्के म्हणजे ज्या कोणत्या संख्येच्या मागं टक्केचं चिन्ह असते त्याचा अर्थ सरळ सरळ खाली भागाकारात 100 घ्यायचं. आणि पुढं म्हणजे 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 काय होते, बरोबरचं चिन्ह म्हणजे किती म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे, 6च्या किती टक्के. तर 6च्या किती टक्के होतील, 6 6 आपल्याला पण चे लावलेलं आहे, च किती टक्के, किती म्हणजे प्रश्नचिन्ह आहे, किती टक्के माहीत नाही आपल्याला, किंवा याला एक्स पण घेऊ शकतो आपण, किती टक्के, एक्सले टक्केचं चिन्ह म्हणजे खाली 100. तर सोडवूया आता या पद्धतीनं, सोपी आहे, सरळ आहे. बघा बरोबरीचे चिन्हाचे जे इकडे आणि इकडे सारख्या सारख्या संख्या असतात. जर बघा इथे खाली 100 आहे आणि इकडे पण खाली 100 आहे, तर हे 100 इकडे पण आहे, 100 इकडे पण आहे, तर हे सारखे सारखे 100 100 कट करून टाकू. अजून काही कट होते का नाही, तर 120 गुणिले 8 बरोबरीमध्ये इकडं वरती 6 आहे, इकडे आणले तर कुठे येईल खाली 6, बरोबर हे एक्स जशीच्या तशी. सोपी झालं. भाग जाते का, 6 1 6, 6 2 12, तर 2 आणि 0 म्हणजेच किती राहिले 20 गुणिले किती 8. तर 20 गुणिले 8 किती होते, किंवा 8 दोन्ही केलं आपण तर किती होते, 8 दोन्ही 16 आणि हे 0 जसेच्या तसे, तर उत्तर किती आलं आपलं 160. कितव्या नंबरचा ऑप्शन आहे बघा, तिसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे 160 आला आपलं उत्तर. आपला दुसरा प्रश्न काय म्हटलेला आहे प्रश्नामध्ये की एक शेअर 550 रुपयांना विकत घेतला तर त्या कंपनीला 110 रुपये लाभांश दिल्यास उत्पन्नाचा दर किती. तर उत्पन्नाचा दर, आता शेअर बघून तुम्ही गोंधळ झाले असाल, कारण शेअर मार्केट तर तुम्ही केलेलं नाही आणि शेअरबद्दल काही माहिती नाही. तर सरळ सरळ शेअर म्हणजे तुम्ही असं मानून घ्या की एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही हिस्सेदारी घेतली किंवा एखादा तुमचा मित्र कोणता बिझनेस करत असेल, तुम्ही त्यांना काहीतरी पैसे देऊन हिस्सेदारी घेता आणि त्याला नफा होईल तर तुम्ही तेवढाच वाटा घेता. तर लाभांश म्हणजे तसंच असते की शेअर म्हणजे काय म्हटलेलं आहे, 550 रुपयांना विकत घेतला म्हणते, तर त्या कंपनीला किती 110 रुपये लाभांश दिल्यास उत्पन्नाचा दर किती. तर ही सोपी प्रश्न आहे. 550चा शेअर म्हणजे 550 रुपये आपण गुंतवलेले आहे आणि त्या कंपनीला 110 रुपये लाभांश झाल्यास उत्पन्नाचा दर किती? तर आता दर कशामध्ये काढत असतो? टक्केमध्ये. तर हे 550 समजा रुपये आहे आणि हे किती दर किती? तर आता 550 म्हणजे पूर्ण रुपये जेवढे गुंतवलेले त्याला टक्केमध्ये घेऊ आपण आणि 100 मानू शकतो, 100% नाही का. 550 रुपये म्हणजे त्यांनी पूर्ण 100% रुपये गुंतवलेली आहे रक्कम आणि त्याला लाभांश किती दिला आहे? 110 रुपये. 110 रुपये, रुपयाच्या खाली रुपये लाभांश मिळाला. तर हा लाभांश किती टक्के आहे माहीत नाही आपल्याला, टक्के काढू, सीधा क्रॉस करायचं आणि तिरपा गुणाकार करायचा. सोपी प्रश्न आहे की सरळ सरळ 550 म्हणजे त्यांचे पूर्ण 100% रुपये गुंतवलेले आहे, त्याच्यावर कितीतरी टक्के त्याला नफा झाला असेल तर तेच टक्के काढायचं. पण आपल्याला रक्कम दिलेली आहे, टक्के नाही दिलेले आहे, तर सरळ सरळ दिल्यानुसार आपण तिरपा गुणाकार, तर तिरपा गुणाकारमध्ये हे जे सरळ रेषेमध्ये येते त्यांचा गुणाकार करू. 110 गुणिले 100 भागाकारात किती येते? 550. 550 न भाग देऊ, बरोबर एक्स जसेच्या तसे 550च्या विरोधात एक्स आहे, एक्सवर आले. आता सोडवायचं आहे, आपण काय करू शकतो याच्यामध्ये 0 0 उडवू शकतो. ठीक आहे, 0 0 कटले, किंवा तुम्हाला जर डायरेक्ट आलं तर 55 1 55, 55 दुने 110 पण होते. समजा हा 0 नाही उडवला तुम्ही, हे 110च राहू दिले आणि हे 550 आहे, हा 0 आणि हा 0 कट केला. आता 55 आणि 110, 55 1 55, 55 दुने 110 आणि 2 गुणिले 10 म्हणजे किती होते? 20. किंवा तुम्ही तिसरी पद्धत अशी अजूनही सोप्या प्रकारे त्याला तुम्ही कट करू शकता. तुम्हाला एवढा ॲडव्हान्स येत नसेल, जर प्रॅक्टिस नसेल तुमची, तुम्ही नवीन असाल भरतीमध्ये तर तुम्हाला जमणार नाही. तर अजून याला सोप्या प्रकारे आपण कसं भाग द्यायचं बघा. हे 0 0 कट केले, 11चा पाढा माहीत असेल, 11 1 11, 11 5 55. आता 5 खाली 5 राहिले, ठीक आहे, हे 0 आपण कट केले होते, हे 100 आहे, 0 इथंच उडवलं. ठीक आहे, आता 11 किती राहिले आता खाली 5 वरती 100, तर 100 भागिले किती राहिले 5 पुढच्या स्टेपमध्ये. ठीक आहे, आता 5 1 5, 5 2 10, 2 आणि 0 किती होते 20. तर किती टक्के लाभांश मिळाला? 20%. एका गणिताला आपण अनेक प्रकारे सोडवू शकतो. जेव्हा तुमची प्रॅक्टिस होईल म्हणजे वारंवार सराव होईल तेव्हा तुम्हाला समजेल. तर बघा कितव्या नंबरचा ऑप्शन आहे 20. बघा ऑप्शनमध्ये दिसतंय का तुम्हाला किती नंबरचा ऑप्शन आहे? चौथ्या नंबरचा ऑप्शन आहे 20% आला आपलं उत्तर बरोबर. ठीक आहे.
एका वस्तूची किंमत 4000 असून त्यावर अनुक्रमे 20% व 30% सूट दिली असता ती वस्तू किती रुपयाला मिळेल? तर किती रुपयाला मिळेल ती वस्तू?
पहिल्या स्टेपमध्ये दोन स्टेपमध्ये एक 4000ची वस्तू आहे, दोन वेळा तुम्ही त्याला सूट देऊ शकता. त्यावर किती टक्के सूट दिली? 20% गुणिले 20 टक्केचे चिन्ह म्हणजे भागाकारात किती? 100. तर ती वस्तू किती रुपयाला होईल पहिल्यांदा ते काढू आपण. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, आता 4 2 8 आणि हे 0 किती राहिले?
800 एवढी सूट मिळाली. तर 4000 मधून तुम्हाला किती काढावं लागेल? 800 काढावं लागेल. 4000 मधून मायनस करू, 4000तून गेले आपले 800, तर 0 मधून 0 गेले 0, 0 मधून 0 गेले 0, 10 मधून 8 गेले किती 2, वरता आले 1, 4तून 1 गेले 3, 3200 राहिले. तर दुसऱ्या स्टेपमध्ये 3200 गुणिले, आता दुसऱ्या वेळेस किती सूट मिळाली? 30% सूट दिली. पुन्हा त्या वस्तूवर किती? 30%, टक्केचं चिन्ह किती खाली? 0. आता पुन्हा सोडू याले, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, तर 32 गुणिले किती राहिले? 30. तर करू गुणाकार इकडं, तुम्हाला जर येत नसेल सोपी, 32 गुणिले 3 करू, 32 गुणिले 3, 30चं हे 0 जसंच्या तसं खाली घेऊन घ्यायचं, 30 पण घ्यायची गरज नाही. 3 दोन्ही किती? 6, 3 त्रिक 9. तर आपल्याला इथं किती मिळाली? 960 रुपयाची सूट. 3200 मधून 960 मायनस करायचे, पुन्हा 3200 मधून मायनस करू आपण किती? 960 रुपये. 10 0 मधून 0 गेले 0, 10 मधून 6 गेले किती उरले? 10 मधून 6 गेले 4 उरले, हातच्याले 1 दिले, तर 12 मधून किती गेले? 10, म्हणजे उरले किती? 2, हातच्याले 1, 3तून 1 गेले किती उरले? 2. तर 2240 आला आपलं उत्तर, 2240. तर ती वस्तू किती रुपयाला मिळेल? 2240 रुपयाला मिळेल. तर आहे का आपल्या ऑप्शनमध्ये दुसऱ्या नंबरचा ऑप्शन दिलेला आहे 2240. तर बघा याला दुसऱ्या पद्धतीने पण सोडवू शकतो या प्रश्नाला, ते आहे शॉर्टकट पद्धत म्हणजे रिअल पद्धत, पण त्यामध्ये तुम्हाला भरपूर वेळ लागेल. पुढच्या कोणत्या तरी व्हिडिओमध्ये जर तुम्हाला ती रिअल पद्धत पाहायची असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार मी, किंवा गणिताचा जो आपला चॅप्टर चालू राहणार तेव्हा सांगणार. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर असं कळत असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने मला प्रोत्साहन मिळते असे अनेक व्हिडिओ बनवण्यासाठी.